सावळा हरी पांडुरंग आवडीचा बाई ग श्रीरंग, खेळतो संतांच्या संग, झाले मी दंग दंग बाई दंग, झाले मी दंग दंग बाई दंग. कितीही प्रेमाची मूर्ती धावली पुंडलिकासाठी, कितीही प्रेमाची मूर्ती धावली पुंडलिकासाठी, आवडी धरुनी या प्रीती, आवडी धरुनी या प्रीती, उभा राहिला विटेवरती, उभा राहिला विटेवरती, वाटतो सर्व आनंद, झाले मी दंग दंग बाई दंग, झाले मी दंग दंग बाई दंग. सावळा हरी पांडुरंग आवडीचा बाई ग श्रीरंग, खेळतो संतांचा संग, झाले मी दंग दंग बाई दंग, झाले मी दंग दंग बाई दंग. भक्तीच्या प्रेमाने भुलला विसरून वैकुंठाशी आला, पे भक्ता प्रेमा भक्तीच्या प्रेमाने भुलला विसरून वैकुंठाशी गेला, हरी हा दुष्काळीत आला, हरी हा दुष्काळीत आला, म्हणून भक्तीने भुलला, म्हणून भक्तीने भुलला, चला गे धरू त्याची संग, झाले मी दंग दंग बाई दंग, झाले मी दंग दंग बाई दंग. सावळा हरी पांडुरंग आवडीचा बाई ग श्रीरंग, खेळतो संतांच्या संग, झाले मी दंग दंग बाई दंग, झाले मी दंग दंग बाई दंग. चला गे लागो हरी भजनी दयाळू आहे चक्रपाणी, चला गे लागो हरी भजनी दयाळू आहे चक्रपाणी, तया वाचून नाही कोणी, तया वाचून नाही कोणी, दास फुल लागे चरणी, दास फुल लागे चरणी, तयाचे गाऊ अभंग, झाले मी दंग दंग बाई दंग, झाले मी दंग दंग बाई दंग. सावळा हरी पांडुरंग आवडीचा बाई ग श्रीरंग, खेळतो संतांच्या संग, झाले मी दंग दंग बाई दंग, झाले मी दंग दंग बाई दंग. पंढरीनाथ भगवान की जय.